नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत केळफुलाची भाजी. तर ते केळफूल कसे साफ करायचे ते आपण आधी बघणार आहोत. हे असे केळफुलाच्या प्रत्येक पानाच्या आत असे केळांची फुलं असतात, ती काढून घ्यायची. ही भाजी खूप पौष्टिक असते. केळफूल साफ करताना आधी हाताला तेल लावायचे, नाहीतर हात काळे पडतात. हे असे प्रत्येक पानांच्या आड असे केळाची फुलं असतात, ती काढून घ्यायची. जोपर्यंत निघतात ते हे केळफुलं काढून घ्यायची. असे पानांच्या आड असलेली सगळी. आतमध्ये एक गाभा असतो, तो तसाच राहू द्यायचा. अतिशय पौष्टिक अशी ही दुर्मिळ भाजी आहे. मिळाली कधी तर नक्की करून पहा. हे असे घड असतात केळीचे आतमध्ये. हे काढताना हाताला तेल लावायला मात्र विसरू नका, नाहीतर हात एकदम काळे होतात. ही केळफुलं साफ करायला असा वेळ लागतो खूप, त्यामुळे काही जण रात्रीच पाण्यात घालून ठेवतात निवडून, कारण त्याला चीक असतो, तो चीक निघणं पण महत्त्वाचं असतं. ही अशी सगळी फुले काढून घेतली आपण निघतील तेवढी, आणि हा गाभा निघाला आतमध्ये, हा पण आपल्याला भाजीला वापरायचा आहे. तर आता साफ कशी करायची ते बघू. हे असे फूल घ्यायचे, त्याच्या हातावर घासले की ते फूल ओपन होते. त्याच्या आत असा दांडा असतो एक काळा, तो काढून टाकायचा. आणि असं प्लॅस्टिकसारखं पान असतं ते पण काढून टाकायचं, कारण ते शिजत नाही. अशाच प्रकारे सगळी फुले साफ करून घ्यावीत. हे असे निघते त्याचे, ते टाकून द्यायचे. हे फुलं व्यवस्थित साफ करावी लागतात, नाहीतर भाजी कडवट होते.
सगळी फुलं अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायची. ही सगळी फुलं स्वच्छ करून झाली आहेत. आता ही बारीक चिरून घ्यायची आणि पाण्यात ठेवायची. पाण्यात 2-3 वेळा ते धुवून काढायचे, कारण त्याला चीक असतो, तो चीक काढावा लागतो. हा जो मधला गाभा निघाला आहे तो पण असा बारीक चिरून घ्यायचा आणि पाण्यात ठेवायचा. चिरलेली सगळी भाजी पाण्यातच ठेवून द्यायची. सगळी फुले पण अशी बारीक चिरून घेऊ. सगळी फुलं अशी बारीक चिरून झाली आहेत, ती पाण्यात घातली. सगळी फुलं चिरून अशी पाण्यात ठेवली. आता फुलं उकडण्यासाठी गॅसवर पाणी ठेवले. गॅसवरील पाण्यात सगळी चिरलेली फुलं घालायची. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप छान होते. आता यात थोडी हळद घातली, मीठ घातले आणि 15 मिनिटं हे उकळून घ्यायचे. चांगले मिक्स केले. आता हे 15 मिनिटं आपण शिजवून घेऊ. 15 मिनिटं झाले, भाजी चांगली शिजली. आता यातले पाणी काढून घ्यायचं. अगदी 2-3 वेळा पाणी काढून घ्यायचं आणि निथळून घ्यायची फुलं, म्हणजे भाजी कडू होत नाही. भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यात 1.5 पळी तेल घातलं, जिरे घातले. जिरे चांगले तडतडले. आता 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे. कांदा चांगला परतून घ्यायचा.
ही भाजी नक्की करून पहा. कांदा चांगला परतून झाला आहे. आता त्यात थोडी आले लसूण पेस्ट घातली, ते पण परतून घ्यायचं. आता त्यात हळद, लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर म्हणजे आपले ठेवणीतलं जे तिखट असतं ते वापरायचं. चांगलं परतून घेतलं आहे. आता त्यात पिळून घेतलेली केळफुलं घालायची. त्यातलं पाणी सगळं निथळून काढून टाकायचं, नाहीतर भाजी कडू होते. आता हे सगळं घालून चांगलं परतून घ्यायची भाजी. भाजी परतली आहे चांगली. अशी मस्त परतून घ्यायची भाजी. आता त्यात चवीप्रमाणे थोडं मीठ घालायचं आणि 5 मिनिटं वाफ काढायची भाजीला. 5 मिनिटानंतर भाजीला छान वाफ आली आहे. केळफुल आपण आधीच शिजवून घेतलं होतं, त्यामुळे भाजी अशी छान झालेली आहे. आता वरतून कोथिंबीर घातली आणि भाजी काढून घेऊ आपण. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.